निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
ते मी काय म्हणतो, खुर्च्या लाव ना रे.
अरे किती लावणार?
ठीक आहे, ठीक आहे, लाव.
अ, संजय राऊत आले, प्रेम दिले.
ए, मी काय म्हणतो रे, खुर्च्या लावायला सांग पटकन.
हा.
खुर्च्या खुर्च्या लावा.
लाव.
हम्म. घ्या, हा, घ्या घ्या घ्या, चालू झाली.
खुर्च्या घ्या. विलासराव.
अरे अरे, ते हेडफोन कोणाचे? ते बंद करा ना. इकडे सारखं नोटिफिकेशन येतंय. हा ना, माझं बंद आहे ना, तरी ते येतंय.
बोला. सोळा एप्रिलला नाशिकच्या मनोर गार्डन लॉन
अरे लय बोलताय.
या सभागृहामध्ये शिवसेनेचं विभागीय शिबीर आयोजित केलेलं आहे. विभागीय शिबीर यासाठी म्हणतो आहोत आम्ही की अशा प्रकारची विभागीय शिबिरं महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आम्ही घेत आहोत. एक मुंबईत झालं, आता नाशिक आहे. हे सोळा तारखेला नाशिकला होत आहे, बुधवारी, आणि दिवसभराचं हे शिबिर आहे. आणि अर्थात शिबिराचा उद्देश स्पष्ट असतो, विभागातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र यावं आणि दिवसभर विविध विषयांवर जे चिंतन आणि मंथन असतं त्यात सहभागी व्हावं. अनेक विषयांवर चर्चा होते, ती नाशिकच्या शिबिरात सुद्धा आहे. शिबिराचा कार्यक्रम अत्यंत सुटसुटीत आहे. सकाळी साडेनऊ वाजता शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर मग साधारण सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम. या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की संध्याकाळी साडेसहा वाजता शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन करतील. आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते जे आहेत, त्यात अरविंद सावंत आहेत आमचे, चंद्रकांत खैरे, राजाभाऊ वाजे आमचे खासदार, राजन विचारे, विनायक राऊत, अंबादास दानवे आणि त्यानंतर ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे, हे सगळे नामवंत आणि मान्यवर या शिबिरामध्ये भाग घेऊन शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि प्रत्येकाला आम्ही स्वतंत्रपणे काही विषय मांडण्यासाठी दिले आहे. या शिबिरात एक वैशिष्ट्य असं आहे की हिंदू हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक भाषण आम्ही तिथे दाखवणार आहोत, जे भाषण तुम्ही कदाचित कधी ऐकलं नसेल आणि ते भाषण हे वेगळ्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेलं आहे आणि एका परीनं या शिबिराला माननीय बाळासाहेबांची पण उपस्थिती आहे. हे वैशिष्ट्य शिवसैनिकांसाठी आहे. शिबिराची तयारी हळूहळू सुरू आहे आणि शिवसेनेचे नाशिकमधले आमचे सगळे पदाधिकारी जे आपण पाहतात, उपनेते बडगुजर असतील, जिल्हा प्रमुख पी जी सूर्यवंशी आहेत, महानगर प्रमुख विलास शिंदे आहेत, त्यानंतर आमचे <clears throat> Keshav ताते आहेत कोल्हे, आमच्या <clears throat> Jayantrao Dinde आहेत, विनायकराव विनायक पांडे आहेत, तादनपुरे ताई आहेत. म्हणजे प्रत्येक पदाधिकारी बरं का, शिवसेनेचा तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असतील, यांनी या शिबिरासाठी स्वतःला वाहून घेतलं. बऱ्याच काळानंतर उद्धव साहेब इथे येतील आणि मार्गदर्शन करतील. महाराष्ट्राच्या सर्वच भागामध्ये अशा प्रकारच्या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे, पण ठाकरे परिवाराचं आणि शिवसेनेचं नाशिकवरती विशेष प्रेम असल्यामुळे मुंबई बाहेरचं पहिलं शिबिर नाशिकला घ्यावं नेहमीप्रमाणे ही सूचना होती, त्यानुसार हे शिबिर होतं.
साहेब, मेहुल चौकशीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मेहुल.
विषय वेगळा काय याच्यात? तुम्ही शिबिरावरून कुठल्या तरी कोणाला तरी चौकशीला ताब्यात घेतलाय म्हणताय. हा, तर शिबिराचा विषय संपलाय तुमच्यासाठी.
असीम सरोदेंचं नेमकं या अ, शिबिरामध्ये का?
असीम सरोदेंचा विषय जो आहे की असीम सरोदे हे शिवसेना परिवाराशी अनेक मधल्या काळात जोडले गेलेले आहेत. आमच्या अनेक कायदेशीर बाबीत त्यांचा सहभाग असतो, आमच्या वतीनं तुरुंगात ते खटले लढवत आहेत आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते तर आहेतच. याशिवाय अनेक विषय असे लोकशाही वाचवण्यासंदर्भात, नागरी स्वातंत्र्यासंदर्भात त्यांच्या भूमिका या परखड आहेत. शिवसैनिकांवर जे खोटे दाखल खोटे खटले दाखल केले जात आहेत आणि जी स्वातंत्र्याची गळचेपी होते आहे, त्या संदर्भात असीम सरोदे यांचं मार्गदर्शन. संपूर्ण देशभरामध्ये जो राजकीय विरोधक आहे त्याला जर कमजोर करायचा असेल तर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती खोटे खटले दाखल करायचे आणि त्याला अडकवून ठेवायचे, हा आमच्या नागरिक स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे. आमच्यासारख्यांना अटक करायची. आता काल आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी गुजरातच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि ते दिल्लीत पोचले नाहीत तोपर्यंत नॅशनल हेराल्डची संपत्ती जप्त करण्याची नोटीस होती. नॅशनल हेराल्ड हा गांधी परिवाराशी संबंधित वृत्तपत्राची संपत्ती. पंडित नेहरूंनी स्थापन केलेले वृत्तपत्र आहे. स्वातंत्र्य चळवळीत तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो.